भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी आणि याच तिथीला अनंत चतुर्दशी असं आपण म्हणतो. अनंत चतुर्दशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे की याच दिवशी आपण पार्थिव गणेशाचं जे पूजन केले, आपण घरी जी स्थापना केली, त्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्याचा दिवस तो. आणि अशा महान अनंत चतुर्दशी दिवशी भगवान अनंत नारायणाचं जर आपण पूजन केलं तर अनंत फलप्राप्ती होते, जीवनातली दुःख दूर होतात. अनंत चतुर्दशीचं जर व्रत आपण केलं तर पूर्व जन्मातील जे आपण कर्म केले, जे वाईट कर्म आहे ते सुद्धा नष्ट करण्याची ताकद अनंत चतुर्दशीच्या व्रतामध्ये. आणि या दिवशी आपण व्रत केलं, अनंत रक्षासूत्र आपल्या हातामध्ये जर बांधलं ना तर प्रत्यक्षात भगवान विष्णुदेव प्रत्येक क्षणी तुमची रक्षा करतील. असं हे अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. हे व्रत कसं करावं, याचा विधी कसा, हे प्रथम अनंत चतुर्दशीचं व्रत कोणी केलं आणि छोटीशी कथा आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्रत करायला नाही जमलं आपल्याला आणि सुंदर अशी माहिती ऐकली आपण, या ठिकाणची कथा ऐकली ना, तरी आपल्याला अनंत चतुर्दशी व्रताचं फळ मिळतं. माहिती जरी आवडली तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. आपण फक्त ऐकून पहा आणि मग त्याची प्रचिती घ्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, अनंत चतुर्दशी व्रताची सुरुवात ही महाभारताच्या काळापासून झालेली. पांडव आणि कौरव हस्तिनापुरामध्ये सट्ट्याचा डाव खेळले. जी सोंगटे आहेत ना, शकुनी मामा खेळत होता तो डाव खेळले पांडव. आणि या सट्ट्याच्या डावामध्ये संपूर्ण आपलं राज्य पांडवांना दुर्योधनाला द्यावं लागलं. हरले पांडव त्या ठिकाणी. एवढंच नाही तर बारा वर्षाचा वनवास मिळाला आणि नंतरचा अज्ञातवास हा काळ. पांडव वनामध्ये निघून गेले. आता वनामध्ये निघून गेल्यानंतर घनदाट जंगल, लक्षात घ्या, परिस्थिती एवढी बिकट होती की अन्न सुद्धा खायला मिळत नव्हतं आणि कोणालाही दिसायचं नाही. जंगलामध्ये भटकत असताना इकडे भगवंताला काळजी पडली आणि भगवान श्रीकृष्ण पांडवांना पाहण्यासाठी जंगलामध्ये आले. पांडवांना पाहताच पांडव तर पळत आले. राजा युधिष्ठिर धर्मराजा आला आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाला. सगळे पांडव पाया पडले आणि धर्मराजानं भगवान श्रीकृष्णांना विचारलं, देवा, जीवनामध्ये दुःख आलंय आमचे, आता राज्य तर गेलं आणि आता आम्हाला वनवास भोगावा लागतोय जंगलामध्ये, या दुःखातून आमची सुटका कशी होईल?
याच्यावरती तुम्ही उपाय सांगा. आणि त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांनी म्हणजेच भगवान श्री हरी विष्णुदेव आणि म्हणजेच अनंत भगवान, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की या कष्टातून जर तुम्हाला सुटका हवी असेल तर तुम्हाला अनंत चतुर्दशीचं व्रत करावं लागेल. प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितलं. धर्मराजाने त्या ठिकाणी ऐकलं आणि आपले सगळे भाऊ भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, आपली त्यांची पत्नी द्रौपदी, सगळ्यांनी हे व्रत अगदी मनापासून अनंत चतुर्दशीचं व्रत केलं आणि दुःखातून मुक्ती झाली त्यांची. बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, पूर्वजन्मीचं कर्म आणि या कर्मातून सुद्धा सुटका मिळाली. गेलेली संपत्ती परत मिळाली पांडवांना, धनसंपत्ती सगळी मिळाली, वैभव सगळं मिळालं, म्हणजे राज्य मिळालं, अपमानाचा बदला घेता आला पांडवांना, सगळ्या गोष्टी, सत्याचा विजय झाला, सगळं झालं. हे या व्रताचं कारण. कारण मित्रांनो, अनंत भगवान म्हणजे कोण? ज्यानं हे संपूर्ण विश्व निर्माण केलं, संपूर्ण विश्व, ते अनंत भगवान आहेत. ब्रह्म, विष्णू आणि महेश, सूर्य, चंद्र, काळ, सगळी ताकद एकाच ठिकाणी या चतुर्भुज रूपामध्ये भगवान विष्णू म्हणजे शिवशंभू आहेत. हरिहराची जोड आहे बघा, सगळे एकत्र संघटित आहे आणि सगळं रूप म्हणजे अनंत भगवान आहेत. आणि अनंत भगवानाची जर पूजा केली या दिवशी ना, तर जन्मोने जन्माचं पाप नष्ट होतं. लक्षात घ्या, पूर्वजन्मीच्या कर्मानुसार आपण सुखदुःख भोगत असतो या जन्मामध्ये. पण हे व्रत जर मनापासून केलं ना, तर सगळ्या संकटातून मुक्ती आहे तुमची. आता या अनंत चतुर्दशी व्रताचं पालन कसं करावं? तर मित्रांनो, लवकर उठावं, कलशाची स्थापना करावी आणि कलशामध्ये कमळाचं फुल ठेवावं, कुशासूत्र चढवावं, कलशाला हळद कुंकू लावायची. कुशासूत्र म्हणजे धागा, त्या धाग्यालाही हळद लावायची आणि अनंत भगवानाला आव्हान करायचं, दीप धूप आणि भोग द्यायचा त्या ठिकाणी. आणि या दिवशी खीर आणि पुरीचा नैवेद्य भगवंताला आवडतो, तो दाखवायचा. आणि ही पूजा झाली ना, सगळ्यांना अनंत सूत्र बांधावं आणि या व्रतानं सगळं कष्ट दूर होत. आणि मित्रांनो, याच दिवशी आपला लाडका गणपती बाप्पा आपल्याला सुख देऊन दुःख घेऊन गणपती बाप्पा आपल्या घरी निघून जातात, म्हणजेच आपण विसर्जन त्या ठिकाणी करतो.
तर मित्रांनो, अनंत चतुर्दशी व्रताचा विधी काय, खरा विधी साध्या सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत. तर व्रत करण्याच्या आधी स्नान करावं, व्रताचा संकल्प करावा. लक्षात घ्या, संकल्प केल्याशिवाय व्रत होत नाही, मग संकल्प करायचा. आता व्रत करायचं हे खरं नदीच्या काठावरती असतं, परंतु सगळ्यांनाच नदीवर जाता येणार नाही. म्हणून आपल्याच घरी आपण जे आपलं पूजा घर आहे ते एकदम स्वच्छ करावं, त्या जागेवरती कलशाची स्थापना करावी आणि कलशावरती शेष नागशयेवरती भगवंत झोपलेले आहेत, म्हणजे आराम करतायत असं चित्र ठेवायचं किंवा मूर्ती. आणि अनंत सूत्र म्हणजे जो धागा आहे त्याला चौदा गाठी बांधायच्या, चौदा गाठी धाग्याला, तो धागा त्या ठिकाणी ठेवला तरी चालतोय किंवा कलशाला बांधला तरी चालतोय. जो जप आहे भगवंताच्या नामाचा तो मंत्र अतिशय महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः. हा या मंत्राचा जप अगदी हृदयापासून मनापासून करायचा. नंतर अनंत सूत्राची पूजा आपण करायची आणि पूजा झाल्यानंतर भगवंताला नैवेद्य दाखवून त्या ठिकाणी जे अनंत सूत्र आहे ते आपल्या हातात बांधायचं. पुरुषानं उजव्या हातात बांधायचं आणि स्त्रियांनी डाव्या हातात हे अनंत सूत्र बांधायचं. आणि मग पहा, जीवनातली दुःख निघून जातील. पूर्व जन्माचं कर्म जे आपलं, ज्या काही गोष्टी आपण केल्या त्या नष्ट होऊन जातील, वाईट गोष्टी. सुख समाधान आपल्या जीवनामध्ये नक्की येईल, यात शंका नाही. कारण ज्या पांडवांचं दुःख गेलं, विचार करा, राज्य परत आलं, प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितले व्रत करायला. मित्रांनो, एक छोटीशी कथा आहे, ते नक्की ऐकायची. ही कथा ऐकल्यानंतर व्रताचं फल हे पूर्ण मिळतं. सुंदर अशी कथा आहे. एक ऋषी होते आणि या ऋषींची दृष्टी त्या अनंत सूत्रावरती पडली आणि ऋषी भ्रमित झाले आणि त्या ठिकाणी विचारलं की तू मला वश करण्यासाठी हे सूत्र बांधलं आहे का? आणि ती शीला म्हणजेच ऋषींची पत्नीने बांधलं होता. ऋषींच्या पत्नी जी शीला नावाची पत्नी होती, त्या ऋषींच्या पत्नीनं हा अनंत धागा आहे ना तो ऋषींच्या हातामध्ये बांधलेला होता. धर्मपत्नी त्या ठिकाणी सांगू लागली, अहो तुमच्या हातामध्ये बांधलेला जो धागा आहे अनंत भगवंताचा आहे, तो ते रक्षासूत्र आहे.
तुमची जीवनभर रक्षा व्हावी म्हणून ते मी तुमच्या हातात बांधले. आणि त्या ऋषींना अहंकार झालेला होता, म्हणजेच त्या मुनींना आपल्या पत्नीला त्या ठिकाणी ती बोलू लागले, तू जो धागा बांधलाय तो अनंत धागा नाही, जादुई वशीकरण असणारा तो धागा आहे. ऋषींना राग आला आणि तो धागा तोडून टाकला आणि तो धागा आगीमध्ये टाकला. आणि काय चमत्कार त्या ठिकाणी, त्या व्रताची ताकद, त्या धाग्याची ताकद जागृत झाली आणि त्या ऋषींची सगळी संपत्ती निघून गेली. सर्व असणारं ज्ञान सुद्धा निघून गेलं, भ्रमित झाले, ज्ञान सुद्धा राहिलं नाही त्यांच्याकडं. आता काय करावं हे कळ कळेन त्या ऋषींना आणि प्रायचित्त करायचं ठरवलं. अनंत भगवंताची क्षमा मागण्यासाठी ते वनामध्ये गरगर फिरू लागले. सगळीकडे फिरायचे वनामध्ये. रस्त्यात जो भेटेल त्याला म्हणायचे की कुठं राहतात अनंत भगवान हे विचारू लागले. दिवस रात्र फिरत होते, परंतु त्यांना कुणी अनंत भगवंताचा पत्ता सांगत नव्हते. बघा, कोण सांगणार, देव आहे कुठं विचारल्यानंतर काय सांगायचं, कुणी सांगत नव्हते त्यांना. आता शेवटी भगवंत भेटानात निराश झाले आणि त्यांनी ठरवलं की आता आपला प्राण त्यागायचा, आता जीवन जगून उपयोग नाही. प्राण त्यागण्यासाठी गेल्यानंतर एक वृद्ध ब्राह्मण भेटला आणि अडवलं त्यांना. वृद्ध ब्राह्मण त्या ऋषींना एका गुफेमध्ये घेऊन गेला आणि त्या गुफेमध्ये चतुर्भुज अनंत भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी दिलं ऋषींना. त्या ऋषींना सांगितलं, तू जो धागा जाळलाय ना ते अनंत रक्षासूत्र होतं, प्रत्यक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा तो धागा आहे. त्यामुळे तुझ्यावरती ही वेळ आली, तुझी संपत्ती गेली, तुझी बुद्धी गेली. तो ऋषी त्या ब्राह्मणाच्या पायाशी नतमस्तक झाला, प्रत्यक्ष भगवंत होते. आता देवा उपाय काय सांगा. आणि त्यावेळी भगवंताने या ऋषीला उपाय सांगितला की तुला आता चौदा वर्ष अनंत चतुर्दशीचं व्रताचं पालन करावं लागल आणि चौदाव्या वर्षी तुला सगळी संपत्ती परत मिळेल, सगळं दुःख निघून जाईल तुझं, ज्ञानप्राप्ती होईल तुला. आणि भगवंतानं सांगितल्याप्रमाणे चौदा वर्ष या ऋषींनी अनंत चतुर्दशीचं व्रत केलं. चौदा वर्षानंतर भगवंतानं सांगितल्याप्रमाणे सगळी संपत्ती मिळाली, बुद्धी मिळाली. इतकं व्रत महत्वाचं आहे अनंत चतुर्दशीचं. प्रत्येक जीवाला त्याच्या पूर्व जन्मातील कर्मानुसार दुःख आणि सुख भोगावं लागतं. आणि पूर्व जन्मातलंही दुःख जे आपण कर्म केलंय वाईट, ते कर्म नष्ट करण्याची ताकद या अनंत चतुर्दशीच्या व्रतामध्ये आहे. त्यामुळे अनंत चतुर्दशीचं व्रत नक्की करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा आपण जप त्या दिवशी करा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल, कथा आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी खरी माहिती ऐकण्यासाठी. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. एकदा लिहून तर पहा कमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र.